आजच्या पाठाचे नाव आहे सुंदरबनातील वाघांची सभा. सुंदरबन हे नावाप्रमाणेच फार सुंदर होतं. झाडं पेडं भरगच्च होती. नाना तऱ्हेचे पक्षी तिथं राहत होते. पशूंनाही सुंदरबन खूप आवडत असे. सगळे आनंदानं राहत. कोणाला कशाची ददात म्हणून नसे. सुंदरबनात वाघही पुष्कळ होते. पिवळा धम्मक रंग, त्यावर काळे मखमली पट्टे, स्वच्छ आंघोळ केल्यासारखे ते वाघ ताजेतवाने दिसत. एकदा सुंदरबनातील एका वाघाला एका सर्कसवाल्यांना पकडून नेलं. सारे वाघ दुःखी कष्टी झाले. पण त्यांना वाटायचं की वाघ हा हरहुन्नरी प्राणी आहे. सर्कसवाल्यांच्या पिंजऱ्यातनं आपला मित्र कधी ना कधी सुटका करून घेईल आणि नक्कीच परत आपल्याला येऊन मिळेल. ते त्याची रोज वाट पाहत. तो आला नाही तर हताश होत. पण दुसऱ्या दिवशी पुन्हा वाट पाहत. होता करता दिवसामास निघून गेले. सुंदरबनातील वाघ आपल्या सोबत्याची वाट पाहून शिणून गेले. इतक्यात एक दिवस पहाटेच त्यांना एक डरकाळी ऐकू आली. आपला मित्र आला असावा असं वाटून त्यांनीही प्रतिडरकाळ्या फोडल्या. सारं सुंदरबन दणाणून गेलं. जिकडून डरकाळी आली होती त्या दिशेकडे सगळे वाघ निघाले. वाटेतच त्याची भेट झाली. साऱ्या वाघांनी त्याची पाळीपाळीनं गळाभेट घेतली. आनंद व्यक्त केला. आनंदानं बेहोश होऊन ते नाचले. एक प्रौढ वाघ त्यांना म्हणाला, सुंदरबनातील वाघ मित्रांनो, आपल्या सर्वांना असा विलक्षण आनंद होणं स्वाभाविक आहे. सर्कसवाल्यांच्या पिंजऱ्यातून आपला मित्र सही सलामत परत आला ही भाग्याची गोष्ट आहे. परंतु इतक्या लांबून आपला मित्र आला, त्यामुळं थकला भागला असेल. तेव्हा आपण आता असं करू, आपल्या घेरावातून त्याला मोकळा करू आणि उद्या रात्री त्याचा सत्कार सोहळा साजरा करू. त्याचे अनुभव ऐकू. त्याच्या अनुभवाचे बोल आपल्याला उपयोगी पडतील. सर्व वाघ पांगले. सर्कसमधून सुटका करून परत आलेला वाघ विश्रांतीसाठी एकटाच निघून गेला. ठरल्याप्रमाणे दुसऱ्या रात्री वाघांची सभा भरली. प्रत्येक वाघ भाषण करताना त्याचा मोठा गौरव करी. सर्वात मोठा वाघ अध्यक्षस्थानी होता. तो म्हणाला, ह्या आपल्या मित्रानं मोठी बहादुरी केली आहे. त्याला आज आपण एक पदवी देऊया. त्याला बृहलांगुलाचार्य म्हणूया. असे बुचकळ्यात पडू नका. बृहलांगुलाचार्य म्हणजे लांब शेपटी असणारा. शेपटी हे वाघाचे वैभव आहे. शिकारी वाघाची लांबी मोजताना शेपटीच्या टोकापासून त्याच्या मिशीपर्यंत माप घेतलं जातं. त्यावरून शेपटीचं महत्त्व आपल्या ध्यानात येईलच. बोला बृहलांगुलाचार्य की जय. सर्वांनी जय जयकार केला. एक जवान वाघ पुढं सरसावून म्हणाला, परदेशात जाऊन आलेल्या माणसाला त्याचे भाऊबंद फॉरेन रिटर्न असे आदरानं म्हणतात. आपण आपल्या ह्या शूर शिलेदाराला मॅनलँड रिटर्न असं म्हणणं योग्य होईल. इंग्लिश शब्दानं असं बिचकू नका. मॅनलँड रिटर्न याचा अर्थ मानवभूमीला भेट देऊन परत आलेला एवढाच होतो.
समस्त वाघांनी टाळ्या वाजवून त्या जवान वाघाला साथ दिली. बृहलांगुलाचार्य अभिमानानं छाती फुगवून उभा राहिला. सर्कसमध्ये काही काळ घालवल्यामुळं त्याला मागच्या दोन पायांवर उभं राहण्याची चांगली सवय झाली होती. तो म्हणाला, मित्र हो, तुम्ही माझा जो आपलेपणानं गौरव केला त्याबद्दल मी तुमचा फार आभारी आहे. सुंदरबनात परत आल्यामुळं मी इतका सुखावलो आहे की विचारता सोय नाही. माझ्या आनंदाला पारावार उरला नाही. सर्व वाघांनी बृहलांगुलाचार्याचा पुन्हा एकदा जय जयकार केला. त्या सर्वांना मान लववून अभिवादन करत तो म्हणाला, मित्रांनो, मनुष्य लोकातील माझे अनुभव ऐकण्याला तुम्ही उत्सुक आहात. मित्रांनो, सर्कशीत काम करण्याच्या निमित्तानं माझा माणसांशी खूप संबंध आला. मी त्या अनुभवावरून सांगतो की माणूस फार शहाणा आहे. हा आपला एक अपसमज आहे. सगळे वाघ कान टवकारून ऐकू लागले. बृहलांगुलाचार्य म्हणाला, एक उदाहरण दिलं तरी त्यावरून तुमची खात्री पटेल. माणसांच्या बाबतीत एक गोष्ट मी पुन्हा पुन्हा ऐकली ती ही की अमुक पैसे खातो, तमुक पैसे खातो. कितीतरी वेळा मी हा शब्द ऐकला. माणसासारखा शहाणा प्राणी पैसे खातो, त्या अर्थी पैसा हा फार स्वादिष्ट पदार्थ असावा अशी माझी समजूत झाली. पैसे खाण्याची संधी कधी मिळते त्याची मी वाट पाहू लागलो. सुदैवानं तशी संधी एकदा मला मिळाली. मित्रांनो, एक दिवस माझ्या पिंजऱ्याजवळच पैशाचं पाकीट पडलेलं मला दिसलं. मी ते उचललं. उघडलं तर आत एक सुंदर गोल चकचकीत वस्तू मी पाहिली. वाटलं, पैसा पैसा म्हणतात ते हीच वस्तू असावी. पुढं तो म्हणाला, मग ती वस्तू मी जिभेवर ठेवली, पण कसचं काय आणि कसचं काय, काहीच चव नाही. ना गोड, ना तिखट, ना तुरट, ना आंबट. थोडा वेळ चघळूनही पाहिलं, पण तरीही काही नाही. मग वाटलं, चावून खाण्याची ही वस्तू असावी, पण ती चावता चावली जाईना. दात पडायची वेळ आली, पण काही नाही, ना चव ना ढव. मग विचार केला की ती वस्तू पौष्टिक गोळी असावी आणि म्हणून ती गिळून टाकली. मित्रांनो, काय सांगू, ती वस्तू पोटात गेली आणि तेव्हापासून जे पोटात दुखू लागलंय ते आत्तापर्यंत. एकदम पोटात कळ यावी तसा त्यानं चेहरा वाकडा केला. पुढच्या एका पायानं पोट दाबलं. सर्व वाघ व्याकुळ नजरेनं त्याच्याकडं पाहू लागले. तेव्हा बृहलांगुलाचार्य म्हणाला, मित्रांनो, मध्येच ही अशी असह्य कळ येते. वाघासारख्या जबरदस्त पचनशक्ती असलेल्या प्राण्याची ही दशा, मग माणसाची काय अवस्था होत असेल देव जाणे. मित्रांनो, यावरून तुमच्या ध्यानी येईल की माणूस हा वाटतो तितका शहाणा प्राणी नाही. काय खावं काय नाही हे सुद्धा त्याला कळत नाही. तेव्हा मित्रांनो, माझी अशी विनंती आहे की माणसाची आपण कीव करावी आणि त्याच्या सांस्कृतिक व वैचारिक विकासासाठी आपण काहीतरी योजना आखावी. अज्ञानी असणं ही चूक नव्हे, पण अज्ञानी असून शहाणपणाचा टेंभा मिरवणं ही फार मोठी चूक आहे. माणूस कसाही वागत असला तरी अखेरीस तोही एक प्राणीच आहे आणि प्राणीमात्रांवर दया करणं हा मोठा गुण आहे. आपण सर्व वाघमित्रांनी तो दाखवावा अशी माझी आपणाला नम्र विनंती आहे. बृहलांगुलाचार्याचं ते कळकळीचं भाषण ऐकून समस्त वाघांना आनंद झाला. त्यांनी टाळ्या वाजवून तो प्रकट केला. सुंदरबन टाळ्यांच्या कडकडाटानं आणि बृहलांगुलाचार्याच्या जय जयकारानं दणाणून गेलं. तर अशा प्रकारे हा पाठ इथेच संपला. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.